नमस्कार, मी सुप्रिया. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खूपच सुंदर असे necklace. ह्या necklace मध्ये खूपच सुंदर असे आणि आकर्षित डिझाईन्स आहेत. हे necklace डिझाईन्स बघून तुम्हाला आयडिया येईल की तुमच्यावरती कोणती necklace ची डिझाईन सूट होईल, त्याप्रमाणे तुम्ही necklace चूज करू शकता. आणि सध्याचे हे necklace डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये असून अगदी एलिगंट आणि क्लासी असं लुक देतात. आता ऑफर चालू आहेत, तर तुम्हाला हे कमी प्राईजमध्ये necklace मिळून जातील. तुम्हाला जर ह्या necklace पैकी कोणताही necklace खरेदी करायचा असेल तर ह्या सर्व necklace ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता आणि हे necklace खरेदी करू शकता. हे सध्याचे ट्रेंडिंग necklace असून तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात घातलात तर फारच सुंदर आणि क्लासी असे दिसाल. तुम्हाला हे necklace डिझाईन्स कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.